खेड आळंदीची जागा उद्धव ठाकरे सेनेला तर भोसरी, पिंपरी, चिंचवड शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला. पुणे जिल्ह्यातील महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा तिढा जवळपास सुटला असून शिरूर लोकसभा मतदारसंघातील एकूण 6 जागांपैकी खेड आळंदी विधानसभा ही एक जागा उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला सुटली असून बाबाजी काळे हेच उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी विश्वसनीय सूत्रांकडून माहिती मिळत आहे. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला खेड आळंदी विधानसभेची जागा सुटली असल्याने महायुतीचे आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार दिलीप मोहिते विरुद्ध महाविकास आघाडीचे उद्धव ठाकरे सेनेचे उमेदवार माजी जिल्हा परिषद सदस्य बाबाजी काळे असा सामना होणार हे जवळपास निश्चित झालंय. आता पाहणं हे महत्वाचं ठरणार आहे की महाविकास आघाडीकडून उमेदवारीसाठी इच्छुक असलेले माजी जिल्हा परिषद सदस्य अतुल देशमुख हे काय भूमिका घेत आहेत. मागील विधानसभा निवडणुकीत अतुल देशमुख हे अपक्ष ही निवडणूक लढले होते, तशीच पुन्हा लढतात की महाविकास आघाडी त्यांची आणि भोसरी विधानसभेचे माजी आमदार विलास लांडे यांचे जावई असलेले उद्योजक सुधीर मुंगसे यांची मनधरणी करते हे पाहणं महत्वाचं ठरणार आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज.